व्हॅलेंटाईन्स डेच्या निमित्ताने श्री साई प्रतिष्ठान पुणे संस्थेच्या वतीनं ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलन आयोजित केले आहे. या संमेलनात मी राहुल भोसले, धायरी पुणे, रायकरमळा येथून माझ्या कवितेला सुरुवात करत असून माझ्या कवितेचं शीर्षक आहे श्वास तू ध्यास तू. कवितेचा विषय आहे पहिलं प्रेम. तू तू नसा नसात भिनलेली तू, तू तू नसा नसात भिनलेली तू, स्वप्नात तू मनात तू, डोळ्यात तू ध्यास तू, प्रश्वास तू माझ्या कवितेत तू. तू तू नसा नसात भिनलेली तू, स्वप्न तू मनात तू, डोळ्यात तू ध्यास तू, प्रश्वास तू माझ्या कवितेत तू, गजरा माळून आरशात न्याहाळणारी तू, सौंदर्याची खाण तू, हिरव्या पैठणीत सजलेली तू, फुलपाखरांसारखी माझ्या अवतीभोवती भिरभिरते तू, माझ्या आयुष्यात सुखदुःखांचे रंग गहिरे करणारी तू, निसरड्या वाटेवरून घसरताना सावरणारी तू, खरंच माझ्यात सामावलेली तू, कोरड्या वृक्षाला पालवी फुटावी तशी नव्याने बहरणारी तू, नसा नसात भिनलेली तू, सारे काही तू, स्वप्न तू मनात तू, डोळ्यात तू, ध्यास तू, प्रश्वास तू, माझ्या कवितेत तू. धन्यवाद. मला दिलेल्या संधीबद्दल आयोजक श्री संजय भाऊ चौधरी सरांचे मी शतशः आभार व्यक्त करतो. रसिक मायबापो, ह्या माझ्या कवितेला आपण भरभरून प्रतिसाद द्याल अशी आशा व्यक्त करतो.